नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीआधी महाविकास आघाडीमधील सर्व पक्ष ताकदीने तयारीला लागले आहेत. भाजपला सत्तेतून खेचण्यासाठी इंडिया आघाडी देशात काम करत आहे, तर महाराष्ट्रात उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस पक्ष पूर्णपणे ताकद पणाला लावत आहे. अशातच आता ठाकरे गटाचे पक्षप्रमुख आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील धारावी येथे झालेल्या सभेमध्ये आम्ही आजही भाजपसोबत जायला तयार आहोत असं म्हणत राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान यावेळी बोलत असताना उद्धव ठाकरे म्हणाले, आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहोत. आठ वर्षापूर्वी सव्वा लाख कोटींचं पॅकेज मोदींनी बिहारला जाहीर केलं होतं, त्यापैकी बिहारला किती मिळाले? महाराष्ट्रासाठी देखील असंच पॅकेज जाहीर केलं होतं, त्यापैकी महाराष्ट्राला किती मिळाले? एवढंच नाही तर मोदींचा फक्त फसवाफसवीचा खेळ सुरू आहे. आम्ही दोनदा मोदींच्या भूलथापांना बळी पडलोय. पदरात काय पडलं? धोंडे पडले, परंतु पडलेल्या या धोंड्यांना शेंदूर लावून आम्ही देव केलं. खरं तर या सरकारनं केवळ योजनांची नावं बदलली, काही काम मात्र काहीच केलं नाही. जुमल्याचं नाव गॅरंटी ठेवलं आहे. भ्रष्टाचार करा, भाजपमध्ये या, तुमचं वाकडं होणार नाही, ही मोदी गॅरंटी असल्याचं म्हणत उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधला आहे. दरम्यान पहिल्यांदा आपल्याला दिल्लीचे तख्त फोडावे लागेल, अबकी बार भाजप तडीपार अशी घोषणा द्यावी लागेल. एवढंच नाही तर गेल्यावेळी महाराष्ट्राने निवडून दिलं नसतं तर तुम्ही अडीचशेच्या पार गेल्या नसता. आमचं हिंदुत्व वेगळं आहे, तुमचं वेगळं आहे. एवढंच नाही तर आम्ही तुमचं हिंदुत्व मानायला तयार नाहीत. आमच्यासोबत समाजवादी आहेत, मुस्लिम बांधव आहे. आमचं हिंदुत्व चूल पेटवणार आहे आणि तुम्ही घरं पेटवणारे आहात. एवढंच नाही तर आमचं हिंदुत्व गाडगेबाबांचं असल्याचं देखील उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे. त्याचबरोबर काँग्रेसकडे ऐंशी हजार कोटी होते आणि भाजपकडे आठ हजार कोटी, मग कुणी देश लुटला? दहा वर्षात एवढे पैसे आले कुठून? जे सत्तर वर्षात काँग्रेसला जमलं नाही ते भाजपने करून दाखवलं, हे मोदी बोलतात. हे मात्र निश्चितपणे खरं आहे, कारण तब्बल सत्तर वर्षात काँग्रेसकडे फक्त आठशे कोटी होते आणि भाजपने केवळ दहाच वर्षात आठ हजार कोटी कमवले आहे. दरम्यान जनतेला लुटायचा आणि मोठमोठ्या जाहिराती करायच्या या पैशाचा वापर त्यासाठी करत असल्याचा गंभीर आरोप देखील उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींसह भाजपवरती केला आहे. एवढंच नाही तर पंतप्रधान मोदींनी मी केलेले आरोप खोटे सिद्ध करावेत, मी भाजपसोबत जायला तयार आहे असं खुलं आव्हान देखील उद्धव ठाकरे यांनी भाजपसह पंतप्रधान मोदींना केलं आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्या आव्हानामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.